नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. महावितरणाचा पुन्हा एक भंगार कारभार समोर आलेला आहे. ग्राहकांना फसवे मेसेजेस सध्या बघायला मिळत आहेत. जर तुम्ही बिल भरलं नाही तर तुम्हाला आता कोर्टामध्ये जे आहे खेचणार आहोत, अशा मेसेज जे आहेत प्रत्येक ग्राहकाला आलेत म्हटलं तरी चालेल. आपल्यासोबत काही ग्राहक असणार आहेत, मनोज सर आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया की नेमकं काय आहे ते मेसेजेस आणि त्यांनी बिल भरलेलं आहे तरी सुद्धा त्यांना मेसेज आलेत. बघूया काय आहे.
नमस्कार, माझं नाव मनोज ठोके, मी राहायला मोहनपाम येथे आहे. सदर मला सकाळी मेसेज आला की तुमची वीज बाकी आहे, ही तेरा तारखेला तुम्ही न्यायालयीन कोठडी हे न्यायालयीन तडजोडीसाठी तेरा तारखेला न्यायालयात या. पण माझं बिल कोणत्याही प्रकारे शिल्लक नाहीये. माझं ॲडव्हान्स बिल आहे तेवीसशे रुपये. सदर कार्यालयात गेला असता ते म्हणतात आम्हालाही असे मेसेज आलेले आहेत. याच्यावरती तेही निरुत्तर आहे, त्यांच्याकडे उत्तर नाहीये काही.
आपण मेसेज बघूया ना. खरं तर खूप वेळेला असं होतं की फसवे जे मेसेजेस असतात ते येत असतात, त्यामुळे असं वाटतं की कोणीतरी जो व्यक्ती असेल, एखादा फ्रॉड व्यक्ती असेल, त्याच्याकडून हे मेसेज आलाय, परंतु नाही.
एकच नाही, दोन मेसेज आले, एक एमएसडीएल कडनं आलाय आणि एक एमएसडीएल, दोन्ही दोन प्रकारचे मेसेज आलेत.
हा,
एक अकरा वाजता आलाय, एक दीड वाजता आलाय.
त्यांनी हे मान्य केलं का की एमएसईबी वाल्यांनीच हे मेसेज पाठवले आहेत? असं काही माहितीच नाही, पण त्यांना पण आलेत का मेसेजेस?
त्यांना माहितीच नाही साहेबांना. साहेब म्हणतात मी पण पहिल्यांदाच बघितलंय. हा, त्यांच्या ऑफिसमध्ये जो मुलगा माझं बिल भरलेलं, ॲडव्हान्स बिल आहे.
बघूया आपण. तुम्ही लाईट बिल भरलेलं आहे? हा, चालेल, यांच्याकडून बघूया. दादा, तुमच्यासोबत काय घडलंय?
अ, मॅडम, मी पहिले बिल भरलं होतं, क्रेडिट बिल होतं, तरी मेसेज आला होता आणि त्याचं प्रिंट मारून घेतलेलं मी आणि झिरो बिल दाखवतोय बघा.
हम्म हम्म अरे बाप, मग तुम्हाला पण मेसेज आलाय का?
हा मेसेज आलेला आहे.
मग तुम्ही पण घाबरलात का की न्यायालयीन कस्टडीत यावं लागेल?
हां, मग पहिले येऊन इथे इथे चौकशी केली, म्हटलं काय आहे, बघूया प्रकार काय आहे. ते म्हणतात सरसकट सगळ्यांना मेसेज आलेला आहे.
हा, हे बघा, वरती जर बघत असाल तर M S E D C L S म्हणजे प्रॉपर जो आहे हा आपल्याला एमएसईबी ऑफिस मधून मेसेज आलेला आहे. म्हणजे जे फ्रॉड मेसेजेस असतात ते मेसेज नाहीये.
हे नाही,
म्हणजे हे बघा, M S E M S E D C L S, हे बघा, हे पहिले जे यांचे काही मेसेज असतील एकदम proper आहे.
Maharashtra State Electricity Distribution Corporation Limited, Maharashtra State Electricity Distribution Corporation Limited.
बरोबर बोला दादा. हे बघा, म्हणजे प्रॉपर मेसेज आहे, परंतु यांच्या नंबरवरून सुद्धा फसवे मेसेज यायला लागलेत आता. तर ग्राहकांनी करायचं काय? आपण सध्या आंबेडकर चौक इथे असलेल्या महावितरणाच्या ऑफिसमध्ये आलेलो आहोत, बदलापूर पूर्व परिसरामध्ये. आपण लाईव्ह मध्येच त्यांना विचारूया आता की नेमका हा प्रकार काय आहे. हे दोनच ग्राहक नसून सकाळपासून आपले बदलापूरचा क्रमांक कंटिन्युअसली वाचतोय की मॅडम आम्ही बिल भरलेलं आहे, आपले बदलापूर आमची मदत करा, आम्ही बिल भरलेलं आहे, परंतु तरी सुद्धा आम्हाला एमएसईबी कडून असे मेसेज आले की तुम्ही न्यायालयीन तडजोडीसाठी जे आहेत आपण आता कोर्टामध्ये भेटूया असं. तर हे काय आहे? आम्ही बिल भरलंय तरी पण आम्ही कोर्टामध्ये का भेटायचं? तर आपण आता विचारणा करणार आहोत की नेमकं काय प्रकार आहे हा. आपल्यासोबत काही ग्राहकही आहेत, कुठे असतात हे? चल बघूया नेमकं काय बोलतात. लाईव्हच आहे सर्व.
वा, क्या बात आहे. यामध्ये कोणीच नाहीये, लाईट चालू आहेत. मस्त, छान. लाईट बिल आपल्या आपल्या घरात लाईट नाहीये, इथे मात्र लाईट आहे. एक, दोन, तीन अधिकारी नाहीत.
दोन पंखे.
फॅन सध्या सुट्टीवर आहे, तेवढं बरं झालं. फॅन चालू असता तर मग काही खरं नव्हतं. अधिकारी नाहीये तिथे. त्यांचा जरी लंच ब्रेक असेल तरी सुद्धा आपल्याला लहानपणापासून शिकवले जातं की आपण जे आहेत घरातून बाहेर पडत असताना लाईट जी आहे ती बंद केली पाहिजे. नाव बघूया, श्री अनिल गजानन परसुटकर, सहाय्यक अभियंता, असिस्टंट मॅनेजर. वीज बिल तक्रारीसाठी ऑफिसच्या मागील बाजूस खिडकीमध्ये जावे. कृपया चप्पल, छत्री, रेनकोट, बूट बाहेर काढावे. इथे अजून एक आपण लिहायला पाहिजे की कृपया बाहेर पडत असताना लाईट, पंखे सर्व काही बंद करून पडावं. चला निघूया आपण. आपण तरी बंद करायचं का? काय वाटतं? आम्ही बाहेर पडतो, नाहीतर ते परत बोलतील की तुम्ही हे बटन चालू केलं, बंद केलं, शॉर्ट सर्किट होतं, हे होतं, ते होतं. कुठल्याही गोष्टींना हात लावायचा आपला काही अधिकार नाही. मात्र या ठिकाणी हे बघायला मिळालं. ठीक आहे दादा, यांना मेसेजेस आलेत ग्राहकांना सर, तर ते मेसेजचा अर्थ काय आहे? प्रॉपर एमएससीबीचा जे काही मेसेज येतो त्याच्यावरूनच मेसेजेस आलेत की न्यायालयीन कोठडीमध्ये जे यावं लागेल तडजोडीसाठी.
हम्म. ते पीडी कंझ्युमरला असतो, जे जे कायमस्वरूपी मीटर काढलेले त्यांच्यासाठी नोटीस असतात ते, आणि थेफ्टवाले असते त्यांना नोटीस जातात.
त्यांचा डाटा तुमच्याकडे नाही का? पीडी
आमचं काय हे तुम्हाला खरवईला माहिती पडेल.
नाही, पण त्यांच्याकडे तो डाटा नव्हता का की बाबा पीडी कोणाचं
असेल
कोणाला पाठवायचे
झालंय?
ते असेल डाटा त्यांच्याकडे, डाटा असेल ना, डाटा असेल तर मॅडम तुम्हाला खरवई आपला सब डिव्हिजन आहे तिथं कॉन्टॅक्ट करावं लागेल, तिथं माहिती पडेल तुम्हाला.
सरसकट नाही नाही सरसकट तुम्ही कसे पाठवले लोकांना?
मग आता यांनी सगळ्यांनी तिकडेच जायचं का?
हम्म.
का आले असावेत ते मेसेज काही?
चल. आता लोक न्यायालयात आहेत, लोक न्यायालयामध्ये ज्यांचे काही बिलांचे प्रॉब्लेम वगैरे असेल ते सॉल्व्ह करण्यासाठी असतं.
पण त्यांच्याकडे असेल ना डाटा की कोणाचे आलं.
हो असेल ना डाटा.
तुम्ही केलं का पुढे तक्रार की तुमच्याकडे पण येत असतील ना असे ग्राहक?
माझ्याकडे फर्स्ट कंझ्युमर आलेत, पहिलेच आलेत.
बस काय दोन आहेत.
हो आता आले तर त्यांनी नाही दाखवलं मला, ज्यांनी दाखवलं ते बघितलं मी ते.
मग तुम्ही आता पुढे सांगणार का वरिष्ठांना?
हा हो सांगणार ना. हं?
तर हे तुमच्या साईडने नाही पाठवलेत ना, वरतून आले.
नाही ते म्हणजे कंपनी एकच आहे, पण ते ते सब डिव्हिजन लेवलवरून आले.
हम्म, ठीक, चालेल. तर आपल्याला माहिती मिळते की खरवईला साईडला जाऊन जे जे मेन ऑफिस आहे त्या ठिकाणी जाऊन विचारणा करावी लागणार. आता आपण काय करणार?
नाही, काहीच करणार नाही, घरी बसणार. बघू, कोर्टाने नेलं नाही उचलून तर आम्ही कोर्टात जाऊन मस्त फुकटचं जेवण जेवणार. लाईट बिल भरायला नको आम्हाला.
अतिशय भयंकर कारभार जो आहे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. बदलापूरकरांनो, जर
भरलेलं लाईट बिल भरून सुद्धा कोर्टात जायची वेळ किंवा न्यायालयीन कोठडीत जायची वेळ आली असेल तर नमस्कार भारत.
जे लाईट बिल भरलंय यांनी, एकही महिन्याचं राहिलेलं नाहीये ना तुमचं लाईट बिल, म्हणूनच कदाचित तुम्हाला जावं लागत असेल.
ऍडव्हान्स बिल आहे माझं तेवीसशे रुपये. मग तिकडे पैसे. हा
जास्त पैसे दिलेत ना तुम्ही. बघा, यांनी बिल भरलंय, यांच्याकडे पण बिल आहे, यांनी पण बिल भरलंय ग्राहकांनी, तरी पण यांना मेसेज आले. डायरेक्ट मेसेज आपण बघत असाल तर काय होतं, तो डायरेक्ट न्यायालयीनमध्ये तडजोडीसाठी तुम्ही या असा मेसेज होता. आणि सगळ्यात महत्वाचं, जिथे जिथे कुठे जवळपास हे जे ऑफिस आहेत ना, तर ते नेहमी एकच सांगतात की तुम्ही खरवईला जा असं. इथे काय काम होतात सर?
तिथं मेंटेनन्ससाठी आहे मॅडम, मेंटेनन्स आहे, बिलिंगच्या कंप्लेंट असेल काही ते.
फक्त मेंटेनन्स आहे का? ठीक आहे. तर आता बघूया आपण खरवईमध्ये देखील जे ऑफिस आहे तिथे देखील आपण वरिष्ठांना, अभियंता जे आहेत वरिष्ठ, त्यांच्याशी संवाद साधून नेमकं काय आहे विचारणा करण्याचा प्रयत्न करूया. तुम्हाला पण असे काही मेसेज आले आहे का? आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगा. काय सांगाल जरा ग्राहकांना? अजून अनेक ग्राहक बघताय, त्यांना पण मेसेज आले, तुम्ही घाबरलात का आधी मेसेज बघितल्यावर?
मी नाही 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 मी कशाला घाबरू, मी घाबरलेलो नाहीये, मी एकदम ब्लँक आहे. तुम्हाला ज्याला कोणाला आले असतील त्यांनी सदर मेसेज इग्नोर करा आणि कोणत्याही भीतीला किंवा कोणाच्या आमिषाला बळी पडू नका, हे माझी नम्र विनंती.
खूप वेळेला असं होतं की महिला महिलांचा मोबाईल कनेक्टेड असतो आणि त्यांच्या नंबरवरती तो मेसेज आला की धावपळ होते. असं झालं का तुमच्यासोबत कधी झालं?
हा मॅडम, सगळी कामं सोडून आलो, पहिल्यांदा चौकशी केली, कारण एवढं बिल आहे.
रिक्षाने यायला लागलं, शंभर रुपये रिक्षाने यायला लागलं.
हां हां मग पहिले चौकशी केली तर त्यांनी सांगितलं की सरसकट सगळ्यांना मेसेज असे आलेले आहेत.
पटकन आले असेल.
तर आता याच्यावर काय करणार, तर काय सांगू नाही शकत.
तर तुमच्यासोबत जर कधी असं काही झालं असेल तर काळजी घ्या, असं काही नाहीये. आपण इथे आल्यावर सांगितलं की सरसकट सर्वांनाच जे आहेत मेसेजेस आलेले आहेत. काळजी घ्या स्वतःची, कुटुंबाची काळजी घ्या आणि महावितरणाचे काही मेसेज आले तर लक्ष देऊ नका असंच म्हणावं लागेल या ठिकाणी.
मग मॅडम मग चुकीचं आहे ना आता ते.
मीटर काढून, मीटरचं आता काय करणार ना आपण, मीटर पण येतात अचानकपणे काढून घेऊन जातात. अनेक जे आहेत या ठिकाणी आपण जर बघत असाल तर समस्या आपल्याला बघायला मिळतात, मात्र तोडगा याच्यावर काहीच नाहीये. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.